हायला यावं सजायना किती वाजले स्वयंपाक करीत नाही. काही करा 12 वाजले. शिरपतराव मेला बिगर भाकरी वाचून. कशी तिला उरपच नाही का लवकर उठाव, स्वयंपाक करावं, नवऱ्याला चांगलं चुंगलं घालावं, नाही त्या मनातच नाही त्या गोष्टी. ती झाली अशी लेट खाऊ खाऊन मला केले असं जाम. चहा बरोबर तीन चपात्या चुरून खाल्ल्या सकाळी ती ना. त्याला खाणे का काय? हॅलो, हा बोला सरपंच. काय म्हणत्या? काय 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 काय? हा मी आहे घरीच आहे ना, घरीच आहे ना. हा का? अरे वा. अबा सरपंच जाऊन द्या, तुम्हाला मतदान केलं ना, मताचं फळ मला भेटलं बघा. बस लोकांनी कोंबड्या खाल्ल्या, झोंबड्या खाल्ल्या, दारू पेले, पण मी तुम्हाला रुपयाला कांड आहे का? तुम्ही खास मा करता काम केले. या ना, या ना, घरी थांबून राहतो, घरी थांबून राहतो ना. हां काम झालं ना सरपंच, तुम्ही लोकांना कोंबड्या चालले, मी तुम्हाला कोंबडी चालीन, पण तुम्ही माझं काम फत्ते करावं. अहो लय परिस्थिती बिटक आमची ते बघा बिकट आहे, आता काय सांगायचे.
आमचं ते.
अहो सहा पोरं आहे, सहा. बरं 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 बरं, आता काय करायचं? बरं बरं चालेल, या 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 या. हाय घरी थांबून राहतो. जायचं होतं एक जण उकडा उकरायला, पण मग थांबवतो घरी जायचे दिवस. चालेल चालेल चालेल, या या या. ठेवू का मग? बरं झालं कडे घरकुल मंजूर होऊन राहिले आपल्याला. बरं होईल, लेकरा बाळांची सोय लागन, निवाऱ्याला पडतील.
हा.
मॅडम तुमची बदली कधी झाली?
बदली तर माझी आता 2 दिवस झाली आहे.
हो ना.
हो.
काय व्हायचं माहिती आहे मॅडम, ज्यावेळेस बदल्या व्हायच्या ना आमच्या इडले पण पण ते प्रत्येक टाळायला ना जेंट्सच यायचा.
हा. हा. हो का?
हा, हा.
बरं बरं.
पण आताच्या पाहिलं जाऊ बदली झाली आमच्या इडली एका जणाची साहेबाची, पण तेव्हाच तुम्ही आले ना ऑफिसला, म्हटलं अरे म्हटलं मॅडम आल्या भाऊ.
हा. हा. <laughs>
मग आता मला बरं वाटलं मॅडम, नाही त्या साहेबाबरोबर मला ड्युटी राहायची.
हो हो.
हा.
तुम्हाला या एरियाची पूर्ण माहिती असणार ना?
हो मला सगळं माहिती इडलं इडलं नाही काही.
बर.
आणि तुम्हाला सांगू का मॅडम, मी इतके काम केले ना आतापर्यंत, पण ते साहेबावर मला काम करायला मूडच येत नव्हता.
हा. काय म्हणताय? काय असं ते?
हा ते साहेब लय बोलायचे मला.
मी पण खूप बोलते हा.
नाही तुम्ही बोला बोला बरं.
कामं जर नाही केली तर मी सुद्धा खूप बोलणार.
काय माहिती का मॅडम, तुम्ही किती बोलला ना तरी मी तुमचं ऐकल, पण मला माणसाचं बोललंय ना मला सहनच होत नव्हतं.
हम्म. बर. हम्म.
एका साहेबाची मी ठेवून दिली ती.
हा म्हणलं सस्पेंड सस्पेंड कर म्हणलं मला.
कानाखाली? म्हणजे तुम्ही कानाखाली मारलेली?
हा हा बाय कानाखाली लावली त्याच्या एक.
बाई माणसाला तर तुम्ही मारत नाही ना, हात नाही उगारत ना?
नाही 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 हो मॅडम, तुमचं कसं काय अहो दादा, पण मॅडम तुम्ही आहे ना, तुमचा स्वभाव मला लय आवडला पण दादा.
<chuckles> Thank you.
तुमचं ते लोक ते पाहून आहे ना, असं वाटत तुमची बदलीच होऊ नये आता.
जरा जास्त बोलताय असं नाही वाटत?
आपण रिटायर दोघे सगळं रिटायर झालं पाहिजे असं करू.
काय म्हणताय?
हा हो.
जरा जास्तच बोलताय हा तुम्ही बाबूराव.
नाही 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 काय माहिती का मॅडम, मला आहे ना तुमचं काम करायला आता इतका मूड येऊ राहिला का काही मापच नाही.
बर, मग आता आपण कामाला लागूया.
अरे कामाला चालले आता आपण.
हा,
हा, तर तुम्हाला कसं काय वाटतं मला काम?
आता बघू, आज आपला पहिलाच दिवस आहे, तुम्हाला काय कुठवर माहिती पहिले पाहूया.
पण तुमची ऑफिसमध्ये चांगलं केलं, तुम्हाला चांगलं केलं ना हाताखाली काम मी ये दे ते दे आहे की नाही?
हो हो हो. हो हो हो, चांगलं. हा, तुम्हाला सर्व माहिती आहे, त्या बाबतीत तुम्ही फार हुशार आहात.
हा, ये कपाट उघड, त्या कपाटातून टाक, त्या कपाटातून काढ, याच्यात घाल, आहे की नाही?
हो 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 हो.
तुम्ही सारखे मला आवाज द्यायचे, हो बाबराव कुठे गेले, मग मी लगेच हजर व्हायचं, आहे की नाही? तुम्हाला बिसलेरी पाणी द्यायचं.
हा, त्याबद्दल मात्र मी तुमचे आभार मानते हा, की तुम्ही बरोबर तत्पर असायच्यात प्रत्येक वेळेला.
हो ना. बरं तुम्ही आता राहायला कुठे रूम घेतलाय?
ते सरपंच आहेत ना, त्यांचे आहेत बघा रूम, गेस्ट हाऊस तिथे आहे मी.
त्या डोईफोडे सरपंच का?
डोईफोडे सरपंच, बरोबर.
बरं का मॅडम, तुम्ही त्या सरपंच शेजारी रूम घेतलाय का?
हम्म. नाही, असं थोडंसं एक 2 मिनिटावरती असेल.
पण हे बघा, त्याला ना सारखं येऊन जाऊन जाऊ नका तुमच्याकडं, तुला घातकी माणूस बरं का.
का? घातकी म्हणजे?
हा, कारण की त्याच्या आहे ना काम आहे ना, बाय माणसाजवळ जास्त अटकत.
बाई माणसाजवळ?
हा हा.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
सरपंच डोईफोडे आहे ना, तो लय अवघड माणूस आहे. तुम्ही ना त्याला येणं जाणं ठेवू नका, सारखं डोळे मारीत राहतो, कुठं काय करतो.
हम्म. पण असं काही अपरित काही होणार नाही ना?
नाही परत झालं तर मला बोलू जा, म्हणजे मग त्या करता नाही तुम्ही तो रूम बदला, ऐका तुम्ही माझ्या शेजारी रूम घ्या.
हम्म. तुमच्या शेजारी?
हा हा.
अहो पण मी त्यांना भाडं दिलं एक महिन्याचं.
अहो जाऊ द्या, त्याच्यात वाटलं ते भाडे वाटलं मी भरून देतो बस. पण तुम्ही माझ्या शेजारी या राहायला, म्हणजे माझं लक्ष राहील तुमच्यावर.
असं म्हणताय? पण मी काय म्हणते, मला अजून तसा त्यांचा काही अनुभव आला नाही, आज 8 दिवस झाले.
हां. बरं पहा, तुम्हाला महिना काढायचा असेल ना, तुम्हाला महिन्यात कळ काय घडेल ते. हां, गाडीला परत मला बोलू नका.
अं, जाऊ दे, पण तुम्ही आहात ना प्रत्येक वेळेला माझ्या बरोबर.
नाही अहो, मी दिवसा राहील, रात्री थोडीच राहणार आहे.
हा हा, ते हा.
तुम्ही सांगा, दिवसा आहे तुमच्याबरोबर ड्युटीला, पण रात्री थोडी ड्युटी राहणार मावाला तुमच्याबरोबर.
हम्म.
रात्री मी माझ्या घरी राहणार, मा बायको शेजारी, बरं की नाही?
हो ते बायको शेजारी असता?
बायको शेजारी, पोरा शेजारी, जेव्हा खावर.
बरं बरं.
<laughs>
बरेच नॉटी आहात हा तुम्ही. <chuckles>
तुम्ही, तुमचे मिस्टर काय करते?
माझे मिस्टर आहेत आता बँकेमध्ये कामाला आहेत.
बँकेत आहे का?
हा.
असं. पण तुमची तो टटटट झाली आहे ना ते बँकेत, तुम्ही इकडं आमच्याकडं.
आता त्यांची पोस्ट झाली ना, आता मॅनेजर झाले ते बँकेमध्ये.
हो का?
हो हो.
अच्छा अच्छा. मग येत राहतील महिन्या दोन महिन्यातून ते तुम्हाला भेटायला?
हा, दोन तीन. हो, येतात ना मला भेटायला.
पण ते तुम्हाला रोज फोन करीत असतील.
रोज फोन काय, 4-5 फोन असतात दिवसभरामध्ये.
हा हा ना? अच्छा.
हम्म.
चला मग मॅडम.
या आता आपण कामाचं.
ते सरपंचाला बोलावलं पण काय फोन लागला पण तो म्हणा माझी सासू वारली म्हणा.
सरपंचाची?
हा.
मला तसं काहीच नाही म्हटलं ते.
नाही तुम्हाला नाही, पण आता मला तुम्ही फोन करायला लावला ना. बरोबर आहे की नाही?
ओ बरं मग
मग आता आपणच दोघं घेऊ हँडल करू मग आता.
चालतंय, तसं करूया मग.
हा ते घर खोलायचं. हा जेवढं यादीला नाव आहे त्यांचे तेवढं पूर्ण करून घेऊ आज.
चालेल. आणि आज आपण कडक कारवाई करायची हा.
म्हणजे ज्यांच्या जे घरकुल मागणार आहे त्यांच्यावर आपण कारवाई करायची ना.
जर व्यवस्थित कागदपत्र वगैरे नसतील आणि ते व्यवस्थित राहत नसतील तर आपण आज कडक कारवाई करायची त्यांच्यावर.
हा हो मग. हा चला मॅडम.
हा या या. आता पहिलं घर कोणतं घ्यायचं आपण?
आता ते शिरपतरावांचं घेऊ ना.
शिरपतरावांचं?
हा हो.
पण आता दुपारच्या वेळी ते घरी असतील का?
कारण कारण त्याच्या लई परिस्थिती बिकट सांगितली मला.
बरं.
शिरपतराव,
कोण आहे?
अहो आम्ही साहेब लोक आलो आहे.
अहो मी सध्या बाथरूम मध्ये थांबा ना घटका बरं.
बाथरूममध्ये
बाथरूम
हा.
लवकर या बा, आम्हाला टाइम नाही बरं का.
हो 5-10 मिनिटं थांबा ना.
आहे कुठलं बाथरूम?
आता बाथरूम कुठे आहे तुमचं?
या का इकडे आहे?
इकडं कुठं?
इकडं कुठं?
गाडीच्या या अंगून.
यागून?
गाडीच्या आगून. मग तिकडे येऊ का?
हा या ना.
का आला?
हा काय बोलायचं बोलून घ्या ना, मी मधून बोलतो.
अहो बाहेर तर निघा.
अहो तुमचे काढायचे आम्हाला, काढायचे फोटो.
हो काढा ना मग, थांबा चड्डी नेसू द्या.
मग या लवकर बाहेर या.
चड्डी नेसू फोटो काढा, तसं ना काढू.
अरे ते दिसतंय काय बोलते लोक, गावातले लोक आहे ना मॅडम.
काय गावाले लोक.
सुशिक्षित आपल्या साहेब लोक आले का त्यांना कोणाशी काय बोला याच आकली या लोकांना. आता बाथरूममधून आवाज येतो आपल्याला, या ना काढून घ्या, म्हणजे कोणती पद्धत आता ही? हे आपण त्या कामाचे माणसं आहे का?
बरं झालं आपण गप्प बसलो, नाही तर अजून काहीतरी बोलत राहिले असते.
हा जा दे, येईल बसा. ते ये ये काय त्याचं घरकुल घराचं
पण हे काय पक्क बांधले दिसत नाही, कौलं तर सर्व तशीच आहे तिथे.
काय लोक दलिंद्र कसे राजराव.
बोला ना.
अहो चला ना, काय करू राहील तुम्ही?
अहो काम होतं इकडे ना.
अहो आम्हाला वेळ आहे का हो, सांगा बरं.
अहो इकडे ना, मला बादली भरून द्या, मी काय काय बसेल.
नाही तर बाबा आम्ही चाललो बा, जा द्या.
ते काय म्हणतात, बादली भरून द्या,
तुम्हाला लागत आहे ना घरकुल?
अहो बादली भरून द्या ना बघ तेवढी.
अते अरे बादली बरं झालं म्हणजे आम्ही काय तवाले काय हे हाताखालचे गडी आले काय?
बादली भरून द्या.
अहो मला जुलाब झाली, मी काय काय बसतोय, बादली भरायची राहिली ना.
जुलाब?
ए लय अवघड आहे माणसाचं बरं. मॅडम यायचे पाहिले का रानटी लोक म्हणते यांना, काय म्हणते रानटी?
पण ते बाथरूम मध्ये काय असेच गेले डब्बा न घेता?
कसं आहे तुम्ही सांगा बरं यांना, हाय काय कळतं का यांना?
आणि असं काय लोक कोणी आले लोकांना सांगतात का
बरं वा मॅडम, त्या तेवढी बादली बरोबर वा.
मी बादली भरून देऊ काय?
मग आता काय करतात आपल्याला काय?
मिस्टर बाबूराव जरा नीट तोंड सांभाळून बोला.
अहो आपल्याला ड्युटी पाठवले.
मी सिनियर आहे तुमच्यापेक्षा, लक्षात ठेवा.
नाही नाही बरोबर मॅडम. मॅडम
ओ पाहुणे पाहुणे, एवढी बादली भरून द्या ना.
हा
काय त्याने बादली बाहेर काढली आहे?
यायला काय माय मूर्ख माणूस असेल बा आता. या मॅडम या, मग आता काय करतात आपल्या?
मला कुठे तिथे बोलवताय?
नाही नाही आपल्याला गरज जास्त आहे आता, असं झालं.
ते बादली बाहेर काढली त्यांनी.
थांबा थांबा थांबा, आता याचं आहे ना काट्याला काटा काढू तुम्ही, थांबा.
शी माय गॉड, it's very dangerous.
त्या सरपंचाला काही काम नव्हतं.
हो, चड्डी फाडेल काढेल नाही तर मग मी बाहेर आलो असतो ना.
चेडी काढेल हे?
हां.
अरे भाऊ, मग जातानाच बादली भरून न्यायची.
अरे भाऊ, गाय गाय आलं.
अरे नालायक लोक. मॅडम, काय खरं नाही या लोकांचं.
मला तर लाज वाटू लागली इथे आल्यावर.
म्हणजे आपण एवढा पदवीधर असताना आणि ते आपल्याला मध्ये बादली भरून द्या, म्हणजे किती ते.
बाबूराव, मला लाज वाटतीये.
तुम्ही ना आता लाज लूज काही धरू नका, ऐका.
शी.
याची ना याची बरोबर वाट लावतो, याच्याबरोबर पेनल्टी टाकून देतो मी, तुम्ही घाबरू नका.
किती घाण वाटतं ते आतमध्ये या बादली भरून द्या.
जा जा जा. त्याने आपल्याकडून काम करून घेतलंय ना, त्यानं आपल्याकडून काम करून घेतलंय ना, त्यानं आपल्याला काहीतरी समजले, बरोबर ना? पण आता याच्या असे गोड बोलून असे बस होतो ना, बरोबर पाल्या समोळा.
बसवाच.
हा, मला बाबराव म्हणते, बरोबर ना?
जरा अतिच बोलतोय असा हा शिरपतराव.
हम्म. ए, अरे झालं का भाऊ? ए, अहो चला, अहो टाइम झाला आम्हाला एकाच.
अहो तो पट्टा बिट्टा काय हे शी.
याला गणमाने दिसते ते बेल्ट इथे बघ, आईला काय लोक आहे बा.
ए, त्यांना सांगा सगळे कपडे घालून माझ्यासमोर उभे राहा.
ए बाबा, मॅडम इकडे कपडे नीट घालले ना. हा फिरा मॅडम आता झालं.
घातलेत का कपडे त्यांनी?
घातले, आला तो. अहो फिरा ना मॅडम, तुम्ही काय एवढं.
बोला.
माय गॉड.
तुम्हीच आहे का शिरपतराव?
हा, मी शिरपतराव.
हा, ते आम्हाला सरपंचाने पाठवलंय.
अजून?
हां हां.
घरकुल आहे तुम्हाला मंजूर.
हा, एक एक घर आहे आपलं.
मग तो काय आला नाही सरपंच, त्याची ना सासू वारली.
हा का?
हा.
तर मग तुला नाही फोन फोन केला त्यांना मला.
तुम्हाला काय करायचं आता? तुमची कोण आहे त्याची?
नाही नाही, मित्र आहे ना.
अहो मित्र तो काय आता त्याला मग धावपळीत गेला तो का? हं? बरं काय आहे तुमचं?
हम्म.
ये आमचं द्या ना मंजूर करून.
कोणतं ये येत राहता का तुम्ही?
हं. हं.
पण आतमध्ये काय भांडी वगैरे दिसत नाही इथे राहतात तर.
हां, ते आहे ना मॅडम, बघा, आम्ही वेळेपुरतं भांडे आणतो मध्ये, कारण एक कधी अंगावर पडण्याचा धडा नाही.
हम्म. वेळपुरती.
हा हा.
मग आम्ही स्वयंपाक पाणी बाहेरच करतो, फक्त निवारे करता मध्ये राहतो घरात.
हा. झोपाय पुरते.
नाही, झोपायला बाहेर झोपतो एकदा, आमच्या झोपातीवरून आम्हाला झोपून ठेवू काय आमचं.
हा बरोबर रात्रीचं. हं.
हां हां.
अरे का हो?
हा.
मॅडम पाहून घ्या बरं का व्यवस्थित.
तेच मी बघतेय.
बरं फोटो काढून घ्या का मॅडम? काढू का लगेच?
हा फोटो काढून घ्या तुम्ही बापूराव.
हा
या का ते मॅडम?
चला सर, शिरपतराव मध्ये वा तुम्ही, तुमचा फोटो लागेल ना घरकुला. मॅडम तुमचा घेतो का तुम्ही पाहणी केली म्हणून?
हो हो, घ्या घ्या.
शिरपतराव दाखवा त्यांना आणि फोटो काढू तुम्ही.
दाखवू. पा पा.
हां
पा आमचं असं आहे, पा पा.
हां दाखवा.
इथे कोणी राहतच नाही म्हणजे.
मी राहतो ना.
हां ओके. तीन काढले मॅडम.
बरं. खूपच खराब झालंय हे घर तुमचं.
व आम्ही ना दोन दादे बायको आहे.
दोन?
आणि पोरं पोरं
पोरं सहा आहे.
सहा पोरं.
सहा पोरं तुम्हाला?
अरे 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 अरे, या बाहेर या.
उलट घरकुल मोठं मजूर करायला लागत होतं.
नाही नाही का हो?
अहो तुम्ही फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन नाही केलं का?
व्हायना ना ते.
मॅडम तुम्ही बाहेर या हो.
बापरे.
या शिरपतराव बाहेर या. थांबा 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 मॅडम, या लोकांना आहे ना, थांबा थांबा या.
सहा मुलं त्यांना?
काय म्हणा बा, पोरं किती आहे?
सहा ना आता पोटात सात होई.
म्हणजे अर्धा डझन. हा
सात होई पोटात.
या घरात राहू का?
हा.
या घरात राहू.
त्याला कारण आहे.
काय भाऊ?
कारण आम्हाला झोपायला सुईचं घर नाही ना,
हा हा.
हा.
त्याच्यामुळे आम्ही झोपतेच नाही. तुला खूप वेळा म्हणलं ऑपरेशन कर, पण ती भीती ऑपरेशनला.
आपण आता हे किती चालू राहणार तुमचं? सातवं आहे म्हटल्यावरती काय तुम्ही लोकसंख्या वाढवताय जगाची.
ओ मॅडम, आपल्याला काय करायचं तिची? तो सात काढून येत आहे, अख्खा गाव काढून येतात, आपल्याला काय करायचं?
एक आहे ना.
शाळा का तो टाकी ना, आपल्याला काय घेणं का?
पण this is not good mister Baburao.
नाही नाही, आपण त्याचं ते बंद करायला नाही आलो आपण. ऐका, आपल्याला फक्त जेवढं करायचं तेवढं सांगा.
तेही बरोबर म्हणताय तुम्ही.
हा, मग आपण त्याच्या याच्यावर काय जायचं आपण?
बरं तुम्ही या साईडने बघा, आपण इकडून चक्कर मारूया.
हा, मारा ना, मारा.
हा, इथून पण तुटलेलं आहे पूर्ण.
मारा. हा ना, लयच अवघड आहे हो.
हे वरती तुम्ही मेन कापड लावलंय का?
कागद आहे मॅडम तो.
हा, म्हणजे त्यालाच मेन कापड बोलतात हो.
मेन कापड हा गळू नाही पावसाचा.
हा, त्याच्यात उंदराला झाले हो त्याच्यात.
हा, उंदरं झाली.
हा ना.
मग आता उंदरे मारून देऊ का आम्ही?
नाही नाही, मारून मारून नका देऊ, पण मग ते नुकसानच लय झाली घराची.
मग मग
इकडे कौलं वगैरे ठेवलेत, अगोदर काही काम चालू होतं का?
नाही, ते विकत आणले मी.
विकत आणलेत.
हा, दुसरं ते घर उचललं होतं, त्याच्याबद्दल मी कौलं घेऊन आलो.
हा, बरं.
बरं, लिहून घ्या मॅडम, चला मॅडम.
हा.
घ्या लिहून.
हम्म.
नाव टाका.
आता बाबूराव कसं करायचं सांगा बघू, तुम्हाला सगळी माहिती आहे इथली.
आज मी सांगतो, घ्या घ्या.
नाही, मग घर आहे ना, मला चौमावळे करा.
हा, तुम्ही सांगता, तुमचं नाव सांगा. नाव सांगा पहिलं.
हम्म.
घ्या शिरपतराव.
पूर्ण नाव सांगा.
हम्म.
शिरपतराव हिंड फिरी.
अरे बापाचं नाव ते सांगा. का काय बोलायचं राव तुम्ही?
हा ना,
हा, घरकुल असेल मंजूर होईल का तुम्हाला?
बापाचं नाव घ्यायला लाज वाटते का?
हं? हा बरं, हा म्हणजे बापाचं नाव टाकायचं का?
बापाचं नाव सांगा.
हं.
मग तुम्हाला बाप नव्हता का?
वाचा ना, वाचा ना.
होता ना हो बाबूराव.
एका वाचा म्हणजे मा चुलता वाचा, बापाय वाचा.
ते चुलत
बरं नाव सांगा.
म्हणजे आम्ही एकत्र राहत होतो ना.
वडील.
चुलत्याचं नको, बापाचं नाव सांग.
हा,
हा, मग दोघांच्या नावावर घर आहे ना. घ्या शिरपतराव.
पुढे बोला.
आनंदराव हिंड फिरी.
हा, बायकोचं नाव सांगा.
बर,
हं?
बायकोचं नाव सांगा.
बायकोचा काय समज आहे त्याच्यामध्ये?
अहो, तुमच्या घरात फॅमिली किती आहे तेवढं तुम्हाला आम्हाला घरकुल द्यावं लागेल ना. किती बायकीच?
बरोबर आहे.
घ्या ठक ठक शिरपतराव.
हम्म. सांगा. ठक्की. ओके, मुलांची नावं?
हा सांगा, पोरा किती तुम्हाला?
अहो, आता त्यांचे अजून काही नावं ठेवलं नाही.
एक काम करा, रेशन कार्ड जर बनवलं असेल ना तुम्ही, तर रेशन कार्ड आहे ना ते यांच्याकडून सबमिट करा.
रेशन कार्ड दोघांचेच नाव आहे फक्त.
म्हणजे आज पोराची नोंद केली नाही?
नाही नाही,
अहो पण तुम्हाला सातवं मूल आता आहे आणि तुम्ही अजून 6 मुलांची नोंदणी नाही केली.
अहो, सहा पोरांची पोरं बाहेर आहे, सहा, एक मध्ये आहे असं पोटामध्ये.
एक आतमध्ये.
अहो मला सांगावं लागतं का मिस्टर बाबूराव? तुम्ही पण ना अति बोलताय. हा, नॉनसेन्स.
बरं जा, ते काय नाही, ते मधलेच राहू द्या.
बरं मॅडम, हे 7 आणि आणखी हिशोबामध्ये जरा 3, म्हणजे असं 10ची बेरीज लावून टाका.
My God is very ridiculous.
म्हणजे म्हणजे 10 10 आणि तुम्ही दोघं 12.
12 माणसं लावून टाका.
ह्यांना घरं द्यायची गरज नाही. ह्यांना जर घरं दिलं ना तर मला असं वाटतं की परत कुणाला डिलिव्हरीला जायची गरजच पडणार नाही.
हो मॅडम, आपल्याला काय करायचंय? आपली ड्युटी करायची, संपला विषय. आपल्याला काय केलंय का आपल्या खिशातून द्यायचं आपल्याला?
तर
चला लिहा, तुम्ही लिहा, तुम्ही लिहा हो मॅडम, लिहा.
माणसाला बघून असं वाटत नाही की
जा 10 लिहा, चला 10 पोर लिहा आणि दोघं नवरा बायको असे 12 करा.
एक क्रिकेट टीम तुम्ही तयार केली का?
जाऊ द्या. 7 दोन 14 फूट ये दोघायचं लांबी उंची नवरा बायकोची.
तुम्हाला कशाला लांबी उंची माहिती आहे?
अहो बरोबर आहे, बघ तेवढ्या मापातच द्यावं लागेल त्यांना घरकुल.
तुम्ही तर अति हुशारच बाबूराव.
मी काय म्हणतो, 12 बाय 12 धरा ना.
घ्या घ्या घ्या. ते मी धरतो, तुम्ही शांत बसा. तुम्ही टिपा हो, 12 टिपा ना मॅडम.
म्हणजे मग
बाबूराव सिनियर मी आहे की तुम्ही आहात?
अहो झालं यस, तुम्ही ना ऊन लागू राहिलो, मला त्रास न होतो उन्हाचा.
इथे सावलीमध्ये या.
हा आवरा.
12 बाय 12.
आणि पोर आहे 12, माणसं 12 तर
देवा,
बर
माणसं 12.
पहिल्यांदा मी अशी केस हँडल करते माझ्या लाईफमध्ये.
करा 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 आवरा.
केलंय.
हं.
बरं सरपंचराव, बरं गाडी बी, ही गाडी कोणाची आहे?
गाडी ना ते पोरांना शाळा जायला गेली.
पण कोणाचं नाव आहे?
माझ नावर आहे.
तुमच्या
तुझंच नाव आहे?
मग तुम्हाला घरकुलचा नाही, योजना नाही मिळणार तुम्हाला.
अरे लय मोठा प्रॉब्लेम येतोय आता. अरे बाबा या गाड्या गोड्या नाही नाव चालते ना.
का बरं? मग करतो ना बायकोच्या नावावर.
बरं आज चल जाऊ दे, जाऊ दे, मी घेतो करून. चल हो मॅडम, जाऊ चल घे.
तुम्ही म्हणता म्हणून बाबूराव मी लिहिते.
हो मी आहे, चला तुम्ही टिपा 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 टिपा. जाऊ द्या, आपला माणूस आहे, गरीब माणूस आहे, जाऊ द्या.
ठीक आहे.
हा, गाडी झाला.
मी काय म्हणते, इकडची घरं तर सर्व पक्की वगैरे बांधलेली आहेत, मग तुमचं घर का नाही बांधलेलं अजून?
हे कोणाचे घर आहे?
ते लोकांचं आहे ना,
हा का, तुमच्या चुलत्याचं आहे का?
आणि
चुलत्याचं
चुलत्याचं आहे का?
आणि हे संडास?
आहे. संडाचं चुलत्याचं हागायला मी फ्री त्याच्यात.
हा का, मग मग त्याला येऊन द्या त्यामध्ये.
एक काम मात्र तेवढं त्यांनी चांगलं केलंय की त्यांनी संडास त्यांनी बांधून घेतलेला आहे.
ते नव्हते मला संडास मध्ये जाऊ दे.
बस.
एकदा दोनदा त्यांच्या अंगणात हागलो.
हा बरोबर बरोबर.
Please shut up, please stop it.
हा नाही बरोबर आहे Madam, बरोबर आहे, हो बरोबर आहे.
काय काय बाबूराव,
अहो उघड्या कस काय जाईल तो?
Please please please
हा ए भाऊ, सांगू नको.
मग त्याने सांगितलं अंगणात हागण्यापेक्षा आमच्या संडासात जाऊन हाग.
बरं बास रे बाबा, बास रे.
Shripatrao, please stop, please stop.
मॅडम आहे पुढे तुम्हाला, मॅडम आहे कळते का नाही? याच्यामुळे मॅडम बदली, पहिल्याच बदली झाली तिची, नवीन आले आहे.
हे आता नवीन आले का? चांगलं आहे बघ.
मग
तुम्हाला कुठे सुमारच नाही काय हो बोलायचं शिरपतराव.
तुम्ही कधी ऑफिसला यायला त्याला येते का नाही कधी?
नाही आपलं ये खाणं पिणं बाथरूमला जाणं आणि पोरं सांभाळणं बस.
माय गॉड,
चला या इकडे, तुमचेच काम इकडे. मॅडम थांबा, आलो मी लगेच.
काही बोलायची पद्धतच नाही या लोकांना खरंच.
बरं मी काय शिरपत, आता तो घरकुल तुला काही मंजूर होत नाही, तुला एक सांगतो, कारण तो नाव गाडी बरोबर आणि तो काही संडास बाथरूमही नाही, काहीच नाही.
हं? का बरं? हां हां हां.
तर तुला आहे ना मला काहीतरी द्यावं लागेल तुला.
तुला
हां 5-50 हजार रुपये तरी द्यावं लागतील.
एक का एक काम कर ना, एखादं दत्तक देतो ना पोर तुला.
5-50 हजार रुपये द्यावं लागतील. काय काय म्हणजे?
मला मग झाली ना पोर,
अरे बाबा मावाले दोन मला जड झाले, तो आले काला बोकाटे घेऊ मावाल्या. हा हा मग तुला काही लागत आहे का घरकुल?
मग तुला कामची आठवण राहिली असते ना, मी तुला दिलं मग.
नाही जायला निघायला.
नाही घर मी काय म्हणतो ते जाऊन दे बरं ते.
मॅडमला अवघड आहे बरं का, तुला सांगतो. हा म्हणून तुला इकडे साईडला आणले बोलायला.
मी काय म्हणतो आकडा देऊन टाकतो, फायनल कर.
11? ए 11 नाही 21 करा आता.
हं?
गप 21.
अरे याच्याच किती रे?
अरे त्या मॅडमला द्यावं लागतील निम्मे, काही कळतं का तुला काही?
21 मध्ये होईल ना पण.
मग बरं वरले हजार कमी करतो का?
बरं 20 कर चाल. हा.
बरं 20 राहू दे. म्हणजे
म्हणजे मला खाली 1च लाख किती आज.
नाही ना, तुला 1.5 लाखाची मंजुरी करतो ना मी.
हा का?
मग आता पोरं जास्त आहे ना तावाले.
मी मॅडमला घेऊन ये पार्टीला एका दिवशी.
पोर आहे म्हणून तुला ते मंजुरी जास्त भेटत आहे.
मॅडमला पार्टीला घेऊन ये एका दिवशी.
आम तो घरात काम होते ना एकदा चांगलं.
हां, लगेच लगेच कापितोच कोंबडीला.
हा. कोणला? हा कोंबडीला. हा चालेल मग. 20 हा चल.
तेवढं काम आहे का बाबा?
मॅडम घ्या यादीला नाव.
हा. हम्म.
हां हां.
हा मॅडम, मी काय म्हणतो, त्याच्यामध्ये ते आमचं हागायचं घर बांधा तयार करा बघा साईडला.
हम्म. हागायचं म्हणजे?
हो बाथरूम बोला हो राहायला. लय रानटी लोक जा मॅडम, राग नका येऊन देऊ त्याला, ते माहिती नाही ती.
खरंच खरंच हे लोक रानटी आणि जंगली आहेत,
ते नाही का
जंगली जंगली.
दिसतात पण तसेच.
हागायचं घर राहतं ना ते मग.
बस, स्टॉप it.
संडास बाथरूम बोलावं, संडास बाथरूम सुशिक्षित बोलावं. अहो मॅडम आहे कोण आहे आम्ही कळतं का तुम्हाला?
तुम्हाला काहीही कळत नाही का?
साहेब लोक कळतात का साहेब लोक?
हं?
काहीच कळत नाही कसं कुठे कधी बोलावं ते.
हा सारखं हागायचं आणि मुतायचं काय चाललंय तुमचं?
स्टॉप बाबूराव, तुम्ही इथेच बोलताय, नॉनसेन्स.
टॉयलेट बोला, बाथरूम बोला.
आणि हा, आता हे सातू मूल झालं की तुम्ही लगेच त्यांचं फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करून टाका.
आम्हाला कळत नाही.
काय फॅमिली प्लॅनिंग म्हणजे नसबंदी करा.
अहो असं नाही ना मॅडम, हिशोबाला किती लावेल?
ओ मॅडम ते का आपल्याला सांभाळायचे का?
हिशोबाला लावेल.
अहो पण असं नाही चालत आहे, हम दो हमारे दो असं सांगितलं ना नियम.
अहो हिशोबाला किती लावले तुम्ही? 10 लावली आणि आम्ही दोनाचे 12 झाली.
हा मग जाऊ दे, काय करायचं?
आता तुम्ही मला शिकवणार का?
बरं 20 बाय 12 देऊ का? हा करा, 20 बाय 12 करा.
बर.
कारण त्याची बसती पाहिजे ना तेवढी त्या घरामध्ये.
बसते.
10 आणि 2 12 जण बरोबर.
आणि
एवढंच द्या, नाही तर अजून ते दोन काढतील.
उंची करा 15 फूट
नाही नाही.
15 फूट?
उंची.
हा ते घेऊ, ते घेऊ.
अहो 15 फूट अतिशय लांब होणार ते.
बरं चला मॅडम. बरं येऊ का शिरपत? झालं का मॅडम? झालं का?
हा झालं झालं.
हा झाले पाणी बिणी सगळे, फोटो बिटो काढले मी,
हो झाले. हो हो काढलेत
हा
काय टेन्शन नाही.
ना.
बरं, मी काय म्हणतो बाबराव, मॅडमला कधी आणणार आहे तू?
हा काय मॅडम आता काय येतील?
मॅडम कधी आणणार म्हणजे?
तुला म्हणलं तू
एकदा तुझं घराचं काम एकदम व्यवस्थित झालं का त्यावेळेस आम्ही पाणी करायला येऊ, बरोबर की नाही?
हो. हा म्हणजे देखरेख बघणार.
तुला चेक देऊन टाकू आम्ही. 1.5 लाखाचा पास करून द्या मॅडम. हा या माणसाला हां 1.5 लाखामध्ये घराचं काम करून घे.
हो हो 1.5 लाखाचं देते मी करून. हो.
तो घराचं काम एकदम व्यवस्थित झालं मग आम्हाला फोन कर दोघायला, मग आम्ही तो पार्टी लिहू.
हम्म. हो.
हा काय?
का दोघांना कापलंच कोंबडं?
हा कोंबडा, हा कोंबडा खाता तुम्ही मॅडम?
मी कोंबडं खात नाही, बोकड खाते, म्हणजे बकरा.
बरं पुढलं खाते का मागचं?
मी काय म्हणतो,
काय मी छातीकडचा भाग खाते.
नाही नाही, अहो मुंडी काय काय बस.
ए आणखीन 10 वाढून घ्यायला ना मग बकड्याला बकड्याला 10.
हा मुंडीचा ना.
ए अरे घे, काय लागत काय किलो 2 किलो आणायचं तुला कोणतं काय आका बोकडा कापाय. बरं चल येऊ का?
हा
हा चला.
हा सांग सरपंचाला,
हा
हम्म.
साहेब येऊन गेले. चला मॅडम.
चला श्रीपतराव.
हो चला, बरं झालं आपलं घराचं काम झालं.